Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday.
Hey guys, कसे आहेत सर्व? सर्व तर मजेत असणार आहेत. तर आज आहे माझा वाढदिवस आणि तुम्ही लोकांनी सर्वांनी मला माझ्या वाढदिवसाला ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्यास त्यांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून, पर्सनली माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. तर माणूस झोपलाय मस्त, बघू शकता. आणि आपले फिशेस पण आहेत. तर मी आता निघालो दादरला जाण्यासाठी, कारण की वृषाली भेटणार आहे करून. तर आता मी आमचा म्हणजे टाइम स्पेंड करणार आहे आणि त्याला घरी येणार आहे. म्हणजे माझ्या बड्डेमध्ये आम्ही काय काय सेलिब्रेशन करू आणि आज केकसुद्धा आम्ही बुक केला आहे, जो की अल्पिताने चॉईस करून कुठला तरी केक बुक केला आहे. तर आजचा व्हिडिओ खूप चांगला असणार आहे, म्हणजे माझ्या बड्डेसाठी असणार आहे. तर व्हिडिओ ज्यांनी पूर्ण बघित बघायचं त्यांनी पूर्णच बघायचं आहे. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू थोड्या वेळात, मी निघताना तुम्हाला भेटतो, कारण की मी हे शर्ट घातले तर वृषाली बोलते हे नको घालूस, आपण सेम सेम घालणार आहेत कपडे, सो तू दुसरं टी शर्ट घाल. तर म्हणलं ठीक आहे, बड्डे माझा आणि हुकूम बघा कोणी ते. तर भेटतो थोडं. गाईज, मी जस्ट आत्ताच निघालोय. आता मम्मी बोलते की बाई तू रेनकोट घेऊन जा, म्हणजे पावसाचं वातावरण काय सांगू शकत नाही. कपडे चेंज करून घेतले, तर भेटतो तुम्हाला. तर जस्ट आत्ताच पोचलोय मी दादर कबूतर खाण्याच्या इथं. ऋषालीला बोललो मी का आत येत नाही, तू डायरेक्ट कबूतर खाण्याच्या इथं ये. आता बघू, अजून तर काय आली नाहीये. आणि आहे दादर कबूतर खाना. तर ऋषालीला बघतो स्लोली स्लोली गाडी पुढे घेऊन बघतो दिसते का कुठे, कुठे दिसत तर नाही. आणि आज खूप ऊन पण भरपूर आहे. घरी निघताना पहिला पाऊस आला आणि आता ऊन लागलंय. तर जस्ट ऋषाली येते कुठे एवढा बघा, दिसली दिसली दिसली. मला बोलते मी येते करून आणि स्वतः इतकी लेट आली आहे ना, आता काय बोलायचं. लेट बघा किती आली. मॅचिंग मॅचिंग मॅचिंग. बर्थडे माझा आहे की बर्थडे हिचा आहे, मला तोच कन्फ्युजन होत आहे.
मी आता फर्स्ट टाइम बोलली.
चला तर आम्ही आता इथून निघतो. काय जस्ट वृषाली आली आता, वृषालीशी भेटलोय. आता आम्ही चाललोय काहीतरी खायला, कारण की इकडे लागली भूक. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे चैत्यभूमीला, कारण की तिथं पहिला पाया पडायचे, कारण की इथून पॉझिटिव्ह वाईब माझ्या आयुष्यात पहिल्यांदा चैत्यभूमीलाच दर्शन करून जायचं म्हणजे निघणार आहे मी. बघू मग दिवसभरामध्ये आम्ही कुठे कुठे फिरणार. आणि मेन इम्पॉर्टंट वृषालीने मला काय बर्थडे गिफ्ट आणले ते बघायला पहिला मला बघायचंय. बघू की काय आणले करून.
काहीच नाही
बघा बघा बघितलं, म्हणजे जेव्हा स्टार्टिंग स्टार्टिंगला आमचं भेटत होतं तेव्हा खूप खूप काय, आणि आता जसं जसं जुनं झालं तसं तसं चैत्यभूमीला आलं. चैत्यभूमीमध्ये, कारण की वाढदिवस आहे माझा आणि वाढदिवस हिचा वाटतंय मला पण, कारण की नवीन कपडे आणि म्हणजे वाटतेच आहे, चांगली गोष्ट आहे.
नवीन नाहीये.
म्हणजे ॲटलिस्ट माझा वाढदिवसाच्या दिवशी ऋषाली पण अशी म्हणजे छान दिसते. सो आता चाललोय आत, पहिला दर्शन घेऊ, कारण की नवीन दिवसाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात सर्व इकडूनच माझ्या आयुष्यात होते. आता आज चाललोय मस्त दर्शनाला. समुद्राला भरती पण आली आज.
ते घे.
आता आमचं दर्शन झालंय खूप छान प्रकारे. आणि आजचा दिवस पण खूप म्हणजे खूप छान आहे, ना ऊन आहे ना पाऊस आहे ना थंडी आहे, तर मस्त वाटतंय चैत्यभूमीला येऊन. बड्डेच्या पहिल्या दिवशी पहिल्या सकाळी चैत्यभूमीचे दर्शन झाल्यानंतर जी पॉझिटिव्ह एनर्जी आयुष्यात येते ना ती खूप छान होते. बघा जस्ट आत्ताच दर्शन झाले ना, आले फोटो चांगले बोले. आणि ऊन इतकं लागतंय ना बघा, पुण्याने ऋषालीचा फाउंडेशन निघत चाललाय.
मी लावतच नाही.
हा बघा माझा हात किती गोरा झाला, एका बोट इतका फाउंडेशन ऋषाली यूज करत आणि खूप म्हणजे खूप आता गरम होत आहे. वाजलेत, खूप जास्त गरम होत आहे यार. थोड्यात भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
टिश्यू मध्ये पण नाहीये काय.
आत्ता झालोय तर या प्रकारे आम्ही काहीतरी बाय करणार आहे. त्यांनी चॉईस केलंय अं, दुबई
कुनाफा.
दुबई कुनाफा काय काय माहिती नाही, बाईक कुठे काय नाही माहिती तर नाहीच बोलणार ना, स्टुपेड. बघू दुबई कुन कुनाफा आल्यानंतर की ते काय आहे. आणि आपली गाडी पण मस्त तिथं उभी आहे सावलीत. तर बाऊल हा आहे ना, याच्यामध्ये नाही आहे स्टिकरमध्ये. लास्ट टाइम पण आम्ही मँगो फ्लेवर घेतलेला ना, तेव्हाच आम्ही डिसाईड केलं की भाई आता बर्थडे वगैरे असेल तर केक वगैरे काय कट नाही करायचे, आपलं मस्त बाऊल घ्यायचा दुबई चॉकलेट.
तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, छान.
तुम्ही पण नक्की ट्राय करा. आपलं दादर रोडलाच आहे. कुठलं नाव आहे, पंढर काय, पांडुरंग हरी ज्वेलरच्या समोरच आहे.
तर जस्ट आत्ताच आम्ही बाउल केक ना, क्रेझी बाउल असा केक घेतलाय इथे. आणि माझ्या कामात मला इतके कॉल येत आहेत ना, तर काय करावं लागते, कॉल उचलावा लागते, कारण की कामाचे इम्पॉर्टंट कॉल्स आहेत. तर आम्ही चाललोय आता शांत प्लेसवर. आज बड्डेच्या दिवशी ऋषाली सोबत खूप काही गोष्टी बोलायच्या आहेत, ते सुद्धा डिस्कस होणार आहे आणि आमचा बर्थडे सेलिब्रेशन पण होणार आहे. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर आम्ही आता केक सेलिब्रेशन करतोय. हे बघा चायनीज कुंफू आणि हा आहे bowl cake, crazy bowl.
Crazy bowl.
खूप जास्तच मला हे वाटतं याच्यावर.
सो आता अतिश क्रेझी बाउल ओपन करतोय.
काय आहे काय?
It's Dubai kunafa. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Atish, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday. माहिती
कसं करता
तर गाईज केक केक खूप सुंदर आहे.
हे? असं कसं पण नाही,
हम्म
हे असं घ्यायचं असतं लेअर. ठीक आहे.
हम्म thank you so much Rushali. Dubai दुबईला तर कधी गेलो नाहीये, जायची तर इच्छा आहे, ती होईलच भविष्यात. पण दुबईचा आम्ही केक खातोय
कुनाफा
ना, दुबई कुनाफा केक आणि तो खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. तर या खायला. खायला पोट भरलं. आज पहिल्यांदा ऋषाली कुठली तरी गोष्ट पूर्णपणे संपवते.
अजून संपलं नाही.
चांगलं आहे का? जिमला जातोय आणि मी काय कॅलरीज कॅलरीज किती खातोय. अनएक्सपेक्टेड गोष्ट घडली आहे की ऋषालीने काय आणले काय माहिती, भाजी ठेवायला मला डब्बा आणलाय.
कुळकुळ आहे, कुळकुळ आहे.
हे बघा कुरकुरे आणलं.
तू माझं मागला तर ढोल वाजवतच असतो, माझी वाजवत सारखं सारखं, म्हणून तुला तर हे दिलं, वाजणीच दिली.
हो, तर आता चेक करतोय आम्ही.
कुळकुळ आहे.
तूच कर ओपन, मी करू.
हा, तुला वाटेल.
मला बोललेली मी तुला काय आणलं नाही, त्यासाठी मी शर्ट घेणार आहे.
अरे जरा प्रेमाने.
प्रेमानेच करतो.
अरे काय आहे? अरे माझ्या आयुष्यात हाच काय हाच बॉक्स नेहमी नेहमी काय राहतो.
हा आमचा बोलता ना सम्राट ज्वेलर्स, आमचा बोलता ना फॅमिली ज्वेलर्स आहे, तो त्याच्याकडून आणतो आमचा आहे.
हो काय लोकांच्या फॅमिली डॉक्टरच असतात, डॉक्टर फॅमिली राशनवाले असतात, यांच्या फॅमिली ज्वेलर्सवाले. एक चांगलं आहे की जेव्हा जेव्हापासून ऋषाली आयुष्यात आली आहे तेव्हापासून तिने मला असे मौल्यवान वस्तूच गिफ्ट दिलेत. तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. आता हा एक मौल्यवान वस्तू बघू, तर बघू काय बघा. आता मी चेक करतो. ह्यात पण तीस
चांगला आणि आतून सुद्धा ओपन करून येतं का तुला आधी
चतुर्स घाल. अरे बापरे बाप,
कसं आहे
चांदीचा कडा दिलेला आहे.
येतं? मोठा पाहिजे असेल तर मोठा देईल.
स्लोली क्लोज कर. हा परमनंट होऊन
चांगलं आहे ना, परमनंटच हवं. नाहीतरी ह्याला मी एकदा बॅसलेट घेऊन दिलेलं ना, त्यांनी त्यांनी चेंज केलं.
जाईल. तोडून ना विचार. हा कंटिन्यू वापरून करा. हा डेली यूजला.
ठीक आहे ना, येतं कैसा लग रहा है? मी डिझाईन वाला बघणार होती but बघा
Thank you so much Vrushali, gift दिल्याबद्दल thank you. खूप आवडलं. ऍक्च्युअली मध्ये माझ्या मम्मीची इच्छा होती, आम्ही काल गेलो होतो एका ठिकाणी, तर माझी मम्मी मला बोलते की तू कडा घे, पण नंतरला इच्छा झाली की नको कडा, बॅसलेट हिने मला गिफ्ट दिलं होतं, तर तेच बॅसलेटला मी मॉडीफाय करून दुसऱ्या स्टाईलमध्ये बनवलं. तर मी कडा घेतला.
हा चांगलं वाटतंय. लग्नात काही देणार नाही म्हणून आतापासून सगळं देऊन ठेवलंय मी.
लग्नात तर भरपूर लुटणार आहे.
अंगठी, चेन, बा बॅसलेट, कडा पण दिला, आता झालंय सगळं.
लग्नात तर लग्नात लुटायचं आहे सासऱ्याला, सासूला, तसं पण
<laughs> स्वप्नात.
सो बघू, वेळ डिसाईड करतो. Thank you, छान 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 गिफ्ट दिलेस तुम्हाला, thank you.
अरे तू ठेव, चांगलं वाटतं.
तर थोडं तर आम्ही आमचं डिस्कस करतो असंच सर्व जनरल गोष्टी आणि मग भेटतो.
आता जेवायला चाललोय आम्ही, बस काय डिस्कस नाही करत.
तर ऋषाली परत एकदा thanks gift दिल्याबद्दल. तर बाय. मला चांदीचा कडा गिफ्ट केलाय. ही रिंग तिने मला पण माझ्या लास्ट बड्डेच्या दिवशी दिली होती. नाही नाही बड्डेला नाही, बड्डेलाच. आणि हा बड्डेला हे
बर्थडेला सगळं चांदीचं बनवलं, कारण का लग्नाच्या टायमाला काहीच नाही.
लग्नाला मला सोन्याचं बनवायचंय तुला, आणि ते सोन्याचं बनवायचं ते आमचं परंपराच आहे. हिला का कोणी कोणी असेल तर ते आम्हाला कर्तव्यच आहे. पण स्पेशली ऋषालीसाठी खूप खूप म्हणजे खूप चांगलं आम्ही काहीतरी गोष्ट केली आहे, ते तुम्हाला भविष्यात समजेल म्हणून. अं, बघितलं, पोरींना जाण नसते मुलांच्या स्ट्रगलची. बघू ना.
नाही नाही, हाय हाय, मला हाय, मला हाय.
ठीक आहे, तर आम्ही जेवून घेतो. तर thank you so much Vrushali मला हा कडा दिल्याबद्दल. तर भेटू थोड्या वेळात. तर आम्ही आलोय आपल्या मालवण ठिकाणी जेवायला. ते वृषाली कुठून काय काय रेस्टॉरंट काढते ना तिचं तिलाच माहित नाही, कुठून कुठून शोधते. आम्ही दादरवरून लोअर परेल साईडला आलोय आणि हा एम बी एस हॉटेलचा. आता आतमध्ये जाऊया आणि बघूया. आणि अर्धा तास लागले हॉटेलला शोधायला, त्या हॉटेल काय भेटत नव्हतं. तर जस्ट आत्ताच जेवायला आलो आणि हॉटेलचा एम बी एस बघू शकता. तर आम्ही मागवले चिकन थाली कोंबडी वडे ना. बदमाश तैयार. तर काय आमची आली आहे मालवणी थाली रेडी आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कोंब
मालवणी आहे, चिकन वडा
ओके चिकन वडा थाली, याच्यामध्ये वडे आहेत आणि चिकनचे प्रकार, राईस आणि यांनी शिळा भात मागवलाय,
it's it's chicken आणि राईस.
चिकन आणि राईस. आता मी आम्ही जेवतोय कारण की भूक तर खूप लागली आहे. तर या जेवायला. कुठून कुठून हॉटेल शोधते काय माहिती. आणि दोन लोकांना पुरेल एवढी क्वांटिटी पण आहे आणि तेवढी प्राइस पण आहे, रिझनेबल प्राइस आहे, ठीकठाक आहे. जेवण घेतो, या जेवायला. बा कसं आहे खुशी खुशी बघा. मला विचारायला एक एक पोरी आणि पोरीने बघा, मेरे साथ अन्याय हो रहा है. हम्म छान लागतं. फरमाईश वृषाली मोहितेंशी कुठं आलं?
मलाच नाही
फर्स्ट टाइम आम्ही पहिल्यांदा ना, इतका आम्हाला चार किंवा चार वर्ष संपलेत, पण आम्ही कधी बीच साईडला कधी आलोच ना.
पाठवले नाही रे.
हे पहिल्यांदा आलोय. इथं पोरं क्लिक क्रिकेट खेळतात आहेत.
हा हा, चालेल चालेल. हम्म, ठीक आहे. ए बाई,
ए इथे सर्व फॅमिली पण आलेत, म्हणजे शांत आहे बघा. इथे फॅमिली आहे, इथे फॅमिली आहे, इकडे सुद्धा फॅमिली आहेत.
तिकडे कपल आहे, इथे कपल आहे.
नाही नाही फॅमिली फिरते म्हणजे कपलचा संबंध नाही. ते बघा फॅमिली इथं फोटो फोटो क्लिक करतात आहेत. आणि आम्ही दोघं इथं बसलोय. आता आम्हाला दुःखा सुखाच्या गोष्टी बोलायचं आहेत. आयुष्याचे खूप कठीण दिवस येणार आहेत आता काही वर्षात, त्या गोष्टीबद्दल आम्हाला आता डिस्कस करायचं आहे.
हे सगळे बघताय तर
सर्वांना बघायचं असेल तर आपण बनवतो. पहिल्यांदा आलो ना आपण चार वर्षात, आम्ही कधी ह्या असं लोकेशनला आलो नाही, म्हणजे फर्स्ट टाइम. सर्व फॅमिली पण आहेत. तिथे तुम्ही क्राऊड बघू शकता त्या साईडला, म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण फॅमिलीच आहे. तिथे पण फॅमिली आहेत. म्हणजे हा स्पॉट फॅमिलीसाठी खूप छान आहे, शांतपणे बसू शकतो. चटई तीस रुपयाला आहे, आम्ही चटई सुद्धा घेतली.
तिथे आम्ही घेतली आहे.
तर आता आम्ही चाललोय वर.
झालंय
हिलवाली चप्पल घालून आली आहे. तर चला आता आमचा जायचा वेळ झालाय. सकाळपासून आम्ही खूप ठिकाणी एन्जॉय केलं. चला आता निघा, बॅग घ्या, म्हणजे घरी निघूया आता आपण आपल्या आपल्या.
निघा.
चल चाललोय. फुटबॉल हुशार, एक किक मार जा. तो बॉल, फुटबॉल बॉल हा मार ना, कोणाचा नाही आहे.
कोणाचा दुसऱ्याचा एवढा मोठा नाही.
चल देखते है,
हो
मार मार मार.
सॉरी. किती लांबपर्यंत गेला.
तर ऋषालीने किक किक दिली, किक. आता चाललोय आम्ही आमच्या घरी जायला. आणि हा आहे व्ह्यू बघा. तर जस्ट आत्ताच घरी आलोय मी. सो आता सर्व फॅमिली आलेत. मानसनी काय मम्मी आलेत, आई पण आली आहे. आता केक वगैरे कट करून घेऊ कारण की खूप लेट झालाय. वाजलेत आता रात्रीचे साडेनऊ. आता शर्ट घालतो कारण की जे पप्पांनी आणलं, जे की येल्लो वालं. तर बघू, तर भेटू तुम्हाला थोड्या वेळात शर्ट घालू. बाय. तर आता केकचा सेटअप चालू आहे.
एका फलत कशी राहील तू पण येण्यासारखी तू.
आणि हे जे शर्ट आहे ते पप्पांनी मला घेऊन दिले. तो घालून कसं वाटतंय सांगा लवकर कमेंट करून. तर शोनक शोनक केक पाहिजे.
डबा ठेवा, टेबल ठेवा.
तर आहे जो आम्ही रसमलाईचा केक मागवलेला, जे मम्मी पप्पाच्या अॅनिव्हर्सरी आम्ही केलेला, पण आम्हाला खायला काय भेटलं नव्हतं म्हणून आम्ही परत एकदा काय बोलतोय काहीतरी गेम करणार. आणि हा आहे मामीने आणलाय जो केक.
खायला भेटत नाही म्हणून तो केक मागवलाय त्याने पाचशे सहाशे.
हे माणूस काढ ये तर पुढे ते. अरे पोरींना आतमध्ये या.
Happy birthday.
चला
Cake काढणारा
उभा राहा.
तो ऑलमोस्ट केक कटिंग झालेला आहे. तर इतके लोक जण आलेत. ए काय म्हणता मंडळी, कसे आहेत? काय बोलते पब्लिक, कैसे है, किधर है तुम्ही लोकांना? तुम्हाला तुम्ही तुम्ही लोक सख्खे भाऊ जिजू भाऊजी नाहीत माझे बहीण. तुम्ही पण आता परके झाले रे, तुम्ही पण आता जाणार कुठेतरी सोडून आम्हाला. तर ही आहे माझी मिनी फॅमिली. तर स्क्रीनशॉट काढून घ्या, स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट काढ. कुठं कुठला कॅमेरा आहे? चला चल.
बाबाच्या मध्ये हे असतो तो
तर सर्वांनी केक खाल्ले. आज मम्मीने काहीतरी स्पेशल बनवले. माणूस काय बनवले जेवण?
पुरी भाजी श्रीखंड.
पुरी भाजी श्रीखंड आणि आम रस आम्ही खाणार आहे.
टेस्टी आहे.
मम्मीने बनवले मस्त पुरी भाजी आणि आमरस. तर मम्मी आता मला देते मस्त प्लेट. आई कसं वाटलं मानस पुरी भाजी? मस्त. मामी पण आल्यात. मामीसाठी स्पेशल राईस मागवले, चिकन शेजवान राईस.
अरे काय हवा आहे काय माणस
मानस लाईटी मला गरम लाईट दे मानस लाईट. तर या जेवायला ट्राय करूया आपण.
थोडीशी टाकायची ना बाबा, गोड पण असतो ना.
हम्म.
मला आवडतं आमरस पुरी. हे बघ, डाळ डाळ तुम्ही राहू दे तिकडं.
किती घ्यायचे?